Hingoli Pokra योजनेमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. हिंगोलीमधल्या शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याची बातमी समोर येते. कृषी सहाय्यकानं परस्पर शेतकरी गट तयार करून अनुदान लुटलेलं आहे. हिंगोलीच्या kalamnuri मध्ये हा प्रकार उघडकीस आलाय. पोकरा योजनेतून कृषी सहाय्यकानंच ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेतल्याचंही उघड झालंय. या बाधित शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय madhav ditke यांनी.
आम्हाला सहाय्यक कृषी अधिकारी कृषी सहाय्यक यांनी तुम्हाला हरभऱ्याच्या बॅगा, बियाणं आणि फवारणीचे औषध देतो म्हणून सन्या आमच्याकडून सातबारा आणि आधार कार्ड असं जमा केलं होतं. आणि एके दिवशी त्यांचा फोन आला की तुमच्या मुलीचं नाव काय? मी म्हटलं माझ्या मुलीचं नाव पौर्णिमा. आणि म्हणून त्यांनी पौर्णिमा नावाचा गट स्थापन केला आणि हा प्रकार समोर घडला.
हे प्रकार उघडकीस म्हणजे जेव्हा ते ज्या माणसाने ट्रॅक्टर घेतलं त्याचा पहिला फोन माझ्याकडे आला होता सर. सकाळ रात्री संध्याकाळी शुक्रवारी 8 वाजता. तर ते म्हणू लागले तुम्ही जे ट्रॅक्टर आमच्या नावे लवकरात लवकर करून द्या. आज थोड्यात आमची घटना झाली, आम्ही थोड्यात मिटवली. उद्या चालून जर काय तर समजा जायचं यायला माहिती ट्रॅक्टरवाल्याला काय झालं ते समजा.
काय घटना झाली होती?
हां, तर उद्या जर मोठी जर काही जर घटना झाली तर तुमच्यावर येऊ शकते म्हणे. मला आमच्यावर कशी काय येऊ शकते? ते म्हणे तुम्ही बचत गट तयार केला म्हणे या या नावाचा. ते बचत गट, मला बचत गट काही केला नाही आम्ही, काही नाही, तुमचं सगळं फ्रॉड आहे म्हणे सर.
त्या कृषी अधिकाऱ्यावर कारवाई होणे पहिले मुद्दा आहे.
कोण?
मारकड सर म्हणजे काय नाव आहे मारकड, त्याने परस्पर या गट तयार केला, आम्हाला सुद्धा माहीत सुद्धा नाही. आणि त्याच्यावर पहिली कारवाई व्हावी, नंतर त्यानंतर बाकीचे काय आहे ते ट्रॅक्टर फिटर कोणतं घेतलं ते आम्हाला ट्रॅक्टर सुद्धा माहीत नाही कोणत्या कलरचा आहे आणि कोणतं ट्रॅक्टर घेतलं हे सुद्धा माहीत नाही. त्याच्या सखोल चौकशी होणं महत्वाचं आहे आणि त्याच्यावर पहिले कारवाई त्या कृषी अधिकारी होणं महत्वाचं आहे.
आदिवासी शेतकऱ्यांच्या नावे परस्पर या ठिकाणी शेतकरी गट स्थापन करणे, त्या गटाचा उपयोग करून आदिवासी शेतकऱ्यांचं नाव वापरून जे मिळालेलं ट्रॅक्टर आणि इतर अवजार आहेत ते इतर लाभार्थ्याला देणं, म्हणजे एक प्रकारे आदिवासींची किती मोठ्या प्रमाणात फसवणूक या ठिकाणी होते याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी दिसून येते. सगळ्यात महत्त्वाचं, जे ट्रॅक्टर ज्या लाभार्थ्याला बोगस लाभार्थ्याला मिळालेलं आहे, उद्या जर एखाद्या त्या ठिकाणी एखादा अपघात घडला किंवा अवैध त्या ठिकाणी रेती वाहतूक झाली, काही झालं त्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून, तर गुन्हे या बिचाऱ्या आदिवासी लाभार्थ्यांवर होणार आहेत आज.